नमस्कार मित्रांनो, आपल्याला आपल्या आईने बनवलेलं जेवण नक्कीच आवडतं, कारण आईच्या हाताला वेगळीच चव असते. तर तीच चव घेऊन मी तुमच्यासमोर पुढील गीत सादर करत आहोत आणि ते मालवणी भाषेत असणार आहे. आये तुझ्या हाताची चव. आये तुझ्या हाताची चव निराळी असता, पोट भरता पण मन तसाच रवता. चुलीवरचा म्हणतो पण त्यात प्रेम तुझा असता, आये तुझ्या हाताची चव निराळी असता. कोणाक काय आवडता, कोणाक काय पचता, कोणाक किती तिखट तर कोणाक किती गोड हव्या असता, ह्या फक्त तुकाच माहिती असता. चुलीवरचा म्हणतो पण त्यात प्रेम तुझा असता, आये तुझ्या हाताची चव निराळी असता. चेडवाच्या नाय सुनेच्या नाय, तुझ्या जेवणाची चव कुणाच्या हाताक नाय, कारण आई म्हणजे आई असता. चुलीवरचा म्हणतो पण त्यात प्रेम तुझा असता. बोटा भाजतत, हात पोळतत, आग फुकान फुकान तू दमतस, तरी आमका येळेवर खाऊक मिळता. चुलीवरचा म्हणतो पण त्यात प्रेम तुझा असता. आये तुझो दीस लवकर उजाडता, रात तुझी उशिरा निसता. चुलीवरचा म्हणतो पण त्यात प्रेम तुझा असता, आई तुझ्या हाताची चव निराळी असता.